शनिवारपासून I P L सुरू होणार आहे, पण I P एलमध्ये एक अशी टीम आहे जी पोटेन्शियल असून अजून एकदाही जिंकू शकलेली नाहीये. ती टीम म्हणजे आर सी बी. आता आर सी बीचा कॅप्टन हा विराट कोहली असून सुद्धा गेल्या एकाही हंगामात त्यांना एकदा सुद्धा यश मिळालेलं नाहीये. पण यावेळी मात्र आर सी बीच्या बाबतीत ए आयनं असं काही वक्तव्य केलंय की सगळ्यांनाच आश्चर्य वाटतंय. आता जाणून घेणार आहोत काय आहे ते वक्तव्य आणि याचा आर सी बीशी काय संबंध, प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. आर सी बीची सुरुवात ही दोन हजार आठ पासून झाली. सुरुवातीला संघात Jack Kallis, Rahul Dravid, Anil Kumble, Mark Boucher आणि डेल स्टेन सारखे धडाकेबाज खेळाडू होते. त्यानंतर संघात विराट कोहलीची एंट्री झाली. ख्रिस गेल, एबी डिव्हिलियर्स सारखे टी ट्वेंटीचे तुफानी फलंदाज या संघाचे भाग होते. आता संघात फाफ डू प्लेसिस आणि ग्लेन मॅक्सवेल आहेत. गोलंदाजी जहीर खान पासून युजवेंद्र चहल आणि मोहम्मद सिराज पर्यंत मोठे खेळाडू या संघाचा भाग होते. दरवर्षी I P L सुरू होण्यापूर्वी आर सी बी संघ हा विजयाचा दावेदार मानला जातो, पण जसजशी I P L संपत येते तस तसं त्यांच्या विजयाच्या आशाही मावळत जातात. आर सी बीच्या पराभवाचं सर्वात मोठं कारण म्हणजे त्यांच्याकडे भारतीय फलंदाज नसणं. या संघात दोन हजार आठ मध्ये विराट कोहलीची एंट्री झाली तेव्हा दिल्लीनं आपल्या विराट कोहलीवर विश्वास दाखवला नव्हता, मात्र आर सी बीनं त्याला विचारात घेतलं आणि आजही त्यामुळेच तो संघासोबत आहे. पण विराट व्यतिरिक्त आर सी बीकडे आजवर असा एकही भारतीय फलंदाज नाही जो अनेक वर्षांपासून संघासोबत राहिला असेल आणि ज्यानं धावाही केल्या असतील. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण आजपर्यंत विराट कोहली हा एकमेव भारतीय फलंदाज आहे ज्यानं आर सी बीसाठी I P एलमध्ये हजारहून अधिक धावा केल्या आहेत. कोहली I P एलमध्ये सर्वाधिक धावा करणारा खेळाडू आहे. त्याने सात हजाराहून अधिक धावा केल्या आहेत. पण विराट शिवाय दुसरं कोण, याचं उत्तर आर सी बीकडे नाही. देवदत्त पडिक्कल आणि के एल राहुल सारख्या फलंदाजांनी काही काळ संघांसाठी चांगली कामगिरी केली, पण नंतर ते सुद्धा इतर संघात गेले. सध्या मुंबईत रोहित शर्माशिवाय सूर्यकुमार यादव आणि टिळक वर्मा आहेत, तर चेन्नईकडे ऋतुराज गायकवाड, जडेजा आणि शिवम दुबे आहेत. पण तसं बघायला गेल्यास आर सी बीकडे विराट कोहली सोडल्यास कोणताच दमदार प्लेअर नाहीये आणि याचमुळे कदाचित प्रत्येक वर्षी ट्रॉफी त्यांच्या हातातून निसटते. यंदा आर सी बीचा कर्णधार रजत पाटीदार आहे. रजत पाटीदार हा दोन हजार एकवीस पासून आर सी बी साठी खेळतोय आणि आता त्याला दोन हजार पंचवीसच्या I P L सीझनसाठी कर्णधार म्हणून निवडण्यात आलंय. आता एवढं सगळं जाणून घेतलं तर तेही जाणून घेऊया जे ऐकण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात. तर आता आपल्याला माहित आहे की ए आय काहीही करू शकतं. आता ते पुढील काही वर्षांच्या I P L विजेत्यांचा अंदाज सुद्धा वर्तवत आहे. पण विराट कोहली आणि आर सी बी ही स्पर्धा जिंकतील का, हा प्रश्न मिलियन डॉलरचा आहे. कारण I P L सुरू झाल्यापासून आर सी बीला विजेतेपदाने नेहमीच हुलकावणी दिली आहे.
त्यांना सतरा हंगामात एकदाही ट्रॉफीवर आपलं नाव कोरता आलेलं नाहीये. आरसीबी कधी ट्रॉफी जिंकणार हा त्यांच्या चाहत्यांना पडलेला प्रश्न आता ए आयनं सोडवलाय. विराट कोहलीनं आतापर्यंत सतरा I P एलमध्ये आरसीबीचं प्रतिनिधित्व केलंय. अठराव्या I P एलसाठी आरसीबीनं सतरा मार्चला अनबॉक्स इव्हेंट आयोजित केला होता, ज्यामध्ये चाहते मोठ्या संख्येनं पोहोचले. आरसीबीला एकदाही विजेतेपद मिळालेलं नाहीये. मात्र विराट कोहलीमुळे या टीमचे चाहते हे मोठ्या प्रमाणावर आहेत. ग्रोक ए आयला एका युजरनं I P L दोन हजार पंचवीसचं विजेतेपद आरसीबीला मिळेल का असा प्रश्न विचारला. यावर ग्रोक ए आयनं काय उत्तर दिलंय ते जाणून घेऊयाच, पण त्या अगोदर हेही जाणून घेऊया की ग्रोक ए आय म्हणजे काय. तर ग्रोक ए आय हा एक आर्टिफिशियल इंटेलिजन्स बेस्ड चॅटबॉट आहे. याची निर्मिती एक्स ए आयनं केली आहे. ग्रोक ए आयला युजर्स टेक्स्ट मेसेजच्या माध्यमातून प्रश्न विचारतात. तसंच एक्सचे युजर्स ग्रॉकला टॅग करून सुद्धा प्रश्न विचारू शकतात. काही युजर्स कामासंदर्भातले प्रश्न विचारतात, तर काही युजर्स हे अजब गजब प्रश्न विचारतात आणि या अजब गजब प्रश्नांची उत्तरं देखील त्यांना ग्रॉक ए आय कडून मिळतात. I P L आणि आरसीबीच्या चाहत्यांकडून देखील ग्रॉकला असेच प्रश्न विचारले जात आहेत. आरसीबी अठरावा I P L जिंकेल का असा प्रश्न ग्रोक ए आयला एका युजरनं विचारला. यावर ग्रोक ए आयनं काय म्हटलं जाणून घेऊया. तर आरसीबीला दोन हजार पंचवीसचा I P L जिंकणं तसं अवघड दिसतं. या संघानं दोन हजार नऊ, दोन हजार अकरा आणि दोन हजार सोळामध्ये तीन वेळा अंतिम फेरीचा सामना खेळला, मात्र प्रत्येक वेळी त्यांचा पराभव झाला. ऑक्शन नंतर मुंबईचा संघ हा मजबूत आहे. डॅफाबेट ऑड्सनुसार विराट कोहलीसारखा दिग्गज खेळाडू आरसीबीकडे आहे. मात्र आरसीबीच्या फलंदाजी आणि गोलंदाजीत फार उणीवा आहेत. पण असं वाटतं की आरसीबी यावेळी ते सगळं शक्य करून दाखवेल जे कधीही शक्य झालं नाही, असं उत्तर ग्रॉक ए आयनं दिलंय. त्यामुळे यंदा खरंच आरसीबी ट्रॉफी जिंकणार का ही उत्सुकता आता फॅन्सना लागलीये. पण तसं बघायला गेलं तर गेल्या वर्षी सुद्धा चॅट जीपीटीनं आरसीबीच्या बाबतीत एक वक्तव्य केलं होतं. आता ते वक्तव्य काय होतं हेही जाणून घेऊया. तर आरसीबी कधी ट्रॉफी जिंकणार हा त्यांच्या चाहत्यांना पडलेला नेहमीचाच प्रश्न आणि तोच प्रश्न गेल्या वर्षी सुद्धा चॅट जीपीटीनं सोडवला होता. तर चॅट जीपीटीनुसार आरसीबी त्यांचं पहिलं विजेतेपद हे फक्त दोन हजार एकोणतीस मध्ये जिंकू शकते आणि दोन हजार एकोणतीसला अजून चार वर्ष आहेत. तोपर्यंत आरसीबीचा दिग्गज विराट कोहली खेळत असेल की नसेल याचं उत्तर देणं कठीण आहे. मात्र आरसीबी लिलावावेळी काही गंभीर चुका करते. स्टार फलंदाजांनी भरलेली आरसीबी चांगले गोलंदाज आपल्या गोटात खेचण्यात मात्र मागे पडते. तसंच ते प्लेइंग अकरा निवडताना देखील गोंधळ करतात. त्यामुळे त्यांना अजूनपर्यंत I P L विजेतेपद पटकवता आलेलं नाहीये, असंही त्यावेळी चॅट जीपीटीनं प्रेडिक्ट केलं होतं. त्यामुळे आता ग्रॉक ए आय नुसार यंदा की मग चॅट जीपीटी नुसार दोन हजार एकोणतीस मध्ये आरसीबी नक्की ट्रॉफी कधी जिंकणार याबद्दलचं तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.